नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. काल झालेल्या राज ठाकरेंच्या भूमिकेनंतर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा इकडे मोठा विजय. मित्रांनो, नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे बघूया सविस्तर राज्यातील सर्वात मोठ्या खळबळजनक बातम्या. औरंगजेबची कबर हटवायला राज ठाकरे यांचा विरोध, हे तर मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक, राज ठाकरेंची शिवाजी पार्कवरून गर्जना. कापूस बियाणे दरात वाढ, बीटीमधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षात शेतकऱ्यात नाराजी, शेतकऱ्यांचा सरकार विरोधात तीव्र संताप, आंदोलने सुरू. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राज्यात रान पेटविणार स्वाभिमानी उभारली काळी गुढी, जरांगे बच्चू कडूही आक्रमक, सरकार विरोधात महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचं आंदोलन. म्यानमारला आणखी महिनाभर भूकंपाचे धक्के, भूगर्भशास्त्रज्ञांचा इशारा, 72 तासानंतरही हादरे कायम चालू, भारताकडून 60 टन सामुग्री रवाना. भरपाईच्या रकमेतून विमाचे पैसे वगळता येणार नाहीत, हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा, सरकारला मोठा दणका, सरकार करत होते शेतकऱ्यांना विमा देण्याची टाळाटाळ. फुकटच्या योजना बंद करा, उधळपट्टी थांबवा, मुख्य सचिवांचा महायुतीला सरकारला दणका, लाडक्या बहिणीला 2100 रुपये विसरावे लागणार, पंतप्रधान मोदी यांनीच दिले होते असे आदेश. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून नाराजी नाट्य, कोल्हापुरात उभारली काळी गुढी, आमदारांच्या घराबाहेर टेंबे पेटवणार, महायुती सरकारविरोधात शेतकरी राज्यात प्रचंड स्वरूपात झाला आक्रमक. 85 पेक्षा जास्त देश चाखतात भारतातील ताज्या फळांची चव, 5 वर्षात निर्यातीमध्ये 47% वाढ, 50% निर्यात फक्त महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातून. लालू राबडींच्या काळात बिहारमध्ये जंगलराज होते, अमित शहा यांचा टोला, गायीचा चारा खाणारे जनतेचे भले करणार नाहीत, टीका. देव ते देश, राम ते राष्ट्र या मंत्राद्वारे देशाची वाटचाल सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नागपुरात संघ मुख्यालयामध्ये प्रतिपादन.
मराठी बोलला नाही तर कानफटात बसवणार, राज ठाकरे यांची मुंबईतून महाराष्ट्रासाठी गर्जना. महाराष्ट्राचे प्रश्न सोडविणार असतील तर फडणवीसांना पाठिंबा. नवी कर प्रणाली उद्यापासून लागू. सर्वसामान्य जनतेच्या डोक्यावरती कर, प्रत्येकाच्या खिशावरती बसणार मोठा फटका. बिहारमध्ये लालू राबडी राजवटीत जंगलराज असल्याचं 800 कोटींच्या प्रकल्पाचे भूमिपूजन करत बिहारमध्ये अमित शहा यांनी फुंकले विधानसभेचे रणशिंग. 1 रुपयात पीक विमा योजना आता गुंडाळणार. महायुती सरकारने शेतकऱ्यांना फसवलं, भरपाईचे निकषही वगळण्याचे दिले निर्देश. अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंना शेतकऱ्यांचा संताप. जातीपातीच्या राजकारणात अडकू नका, पाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांचे आवाहन. आम्हाला हिंदुत्व शिकवण्याच्या फंदात पडू नका, भाजपला दिला सर्वात मोठा धक्का. महायुतीत संघर्ष वाढणार. समित्यांमधून मंत्रिपद हुकलेल्या भाजप आमदारांचे राजकीय पुनर्वसन. भुजबळ मात्र दुर्लक्षित आणि राजकीय संघर्ष तीव्र होण्याची शक्यता. शिंदे गट, अजित पवार गट उघड्यावर पडल्यामुळे संघर्ष. मेक्सिकोत पिझ्झा, बर्गरसह जंक फूडवरती बंदी. मेक्सिकन राष्ट्रपतींनीही एक निवेदन केले जारी. त्यामुळे देशात आता पिझ्झा बर्गर बंद. शिक्षकी पेशाला काळीमा. लातूरच्या 3 विद्यार्थ्यांवरती लैंगिक अत्याचार. विद्यालयामध्ये शिक्षकाने केला विद्यार्थ्यांवरती लैंगिक अत्याचार. माथे फिरून धार्मिक स्थळी स्फोट. बीड जिल्ह्यातील अर्धमसला गावातील घटना. दोघेजण गजाआड, जिलेटिनचा वापर करून घडवले स्फोट. एपीएमसीत 2 दिवसात हापूसच्या लाखभर पेट्या. कोकण आंबा आता मुंबईत. महाराष्ट्रभर फिरणार हापूस आंबा, शेतकऱ्यांना होणार डबल फायदा. महाराष्ट्र धर्माला नख लावू देऊ नका, डॉक्टर तारा भवाळकर, बाबा आढाव यांच्यासह मान्यवरांची परखड मतं. राज्यात असुरक्षिततेची भावना, असहिष्णुतेच्या काळात बंधुतेची गुढी उभारा, महाराष्ट्र सरकार आव्हान. राज्यात 5 दिवस वादळी पाऊस, हवामान खात्याचा अंदाज. मुंबईत गडगडाटासह बरसणार पावसाच्या जोरदार सरी. मुंबईकर घामातून वाचणार, सरकारचा इशारा.
गद्दार गीतातून कुणाचीही बदनामी नाही, कुणाल कामरा यांची स्पष्टोक्ती. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे रक्षण करा, कुणाल कामरा कारवाईला जाणार सामोरं. म्हणे एक इंचही जागा देणार नाही, सरकार विधिमंडळात खोटे बोलले. धारावीच्या रस्त्यावरती अदानीची मालकी असल्याचं पुन्हा एकदा निष्पन्न, ठाकरेंची टीका. मी न्यायालयात जाणार नाही, तेथे न्याय मिळत नाही, माजी सरन्यायाधीश गोगोई यांचं वक्तव्य देशभरात प्रचंड प्रकाशित. पाडलेली घरे स्वखर्चाने बांधून द्या, हाच एकमेव मार्ग, बुलडोझर कारवाईवरून सर्वोच्च न्यायालयाचा योगी सरकारला मोठा दणका. गद्दारांना शिवसैनिक जागा दाखवतील, उद्धव ठाकरेंचा पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती जबरदस्त टोला. भाजपच्या 500 पदाधिकाऱ्यांना गंडा, घाऊक सदस्य नोंदणीचे दाखवले आमिष, त्यामुळे सध्या सदस्य आता फिरतायत दारोदार. मी टॉपर विद्यार्थी होतो, शिक्षक माझ्याकडून माहिती घेऊन मग शाळेत शिकवायचे, नारायण राणे यांचं वक्तव्य. नारायण राणे यांच्या वक्तव्यावरती सगळीकडे हशा पिकला. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन राजकीय समीकरण सध्या पुढच्या काही दिवसामध्ये घडणार याची कुणकुण कालच गुढीपाडव्याला लागली. यावरून राज ठाकरे, उद्धव ठाकरे राज्याच्या राजकारणात एकत्र येतील हे पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागले. कारण की कालच्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवरती एकही टीका टिप्पणी न केल्यामुळे सध्या दोन्ही बंधू एकत्र येणार हे आता पुन्हा एकदा प्रसिद्ध होऊ लागलंय. मित्रांनो, यावरती काय आहेत आपली प्रतिक्रिया? राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी मुंबईसाठी मराठी माणसासाठी एकत्र यावे का? प्रतिक्रिया द्या.